तसं आपण जन्माला आल्यानंतर आपण त्या भगवान परमात्म्याशी लग्न करायचं आहे आणि त्याच्या नावाचं मंगळसूत्र घालायचं आहे. आणि त्याच्या नावाचं मंगळसूत्र आपण घातल्याशिवाय आपल्याला पण मरायची परवानगी नाही, आपल्याला मरण्याची परवानगी नाही. बरीच माणसं म्हणतात महाराज बरं मला सांगा, मंगळसूत्र आयुष्यभर आपण या तुळशीचं मंगळसूत्र गळ्यामध्ये घालत नाहीत, मग मेल्यानंतर, माणूस मेल्यानंतर त्याच्या तोंडामध्ये आपण काय घालतो? काय घालतो महाराज? कशामुळे घालतो? म्हणजे असं आहे, तुमचं सगळ्यांचं म्हणणं आहे अपवित्र देह तो पवित्र व्हावा कशाने? एका तुळशीच्या पानाने. मग एका तुळशीच्या पानाने अपवित्र देह पवित्र व्हावा अशी तुमची भावना असेल आणि तो पवित्र होत असेल आणि एक तुळशीचं पान मेल्यानंतर देह पवित्र करत असेल तर जिवंत असताना हे तुळशीचं मंगळसूत्रच गळ्यामध्ये घाला आणि आयुष्यभर तुमचा देह पवित्र होऊन जाईल, पवित्र होऊन जाईल. बरोबर आहे. पण आम्ही जिवंत असताना मंगळसूत्र घालत नाही आणि मेल्यानंतर मग तो तुळशीचं पान त्याच्या तोंडामध्ये घातल्यानंतर पवित्र होईल. अरे मला सांगा, आयुष्यभर जे करू नाही ते केलंय. मला सांगा ना, आयुष्यभर जे करू नाही ते केलंय आणि मग शेवटच्या टायमिंगला त्या तुळशीला कशामुळे पाठवता तुम्ही? लक्षात येतंय ना? तुमचं म्हणणं आहे ना तुळस पवित्र आहे, तुमचं म्हणणं नाही एका पाल्याने पवित्र होत आहे. मग मला सांगा ना, ह्याने आयुष्यभर जे करू नाही ते केलंय, मग शेवटच्या टायमिंगला एवढी पवित्र तुळस त्याच्या तोंडात का घालता? हा, ते तुम्ही म्हटलेलं चालत आता. आणखी त्याच्याही पुढे बोलू का? लोक आयुष्यभर राम नाम हे सत्य मानत नाहीत, बरोबर आहे? आणि मेल्यानंतर काय म्हणतात? राम नाम सत्य, राम नाम सत्य, राम नाम सत्य. मेल्यानंतरच का? त्याचा प्राण निघून गेल्यावर. जर मेल्यानंतर जर तुम्हाला राम नाम सत्य वाटत असेल तर जीवनभर तुम्ही राम नाम सत्य आहे म्हणून नामस्मरण करा, आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. विढाला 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 विढाला. तुम्ही माळा घातल्या काय नाही घातल्या, लोक तुम्ही कसंही जीवन जगाकडे, लोक तुम्हाला नाव ठेवणार आहेत. कसंही जगा, माळ घातली तरी लोक नाव ठेवणार आहेत, नाही घातली तर लोक नाव ठेवणार आहेत. कसंही वागा, लोक तुम्हाला नावं ठेवणार आहेत. पण ज्यावेळेस लोक नावं ठेवत असतात ना, त्यावेळेस आपण डोक्यामध्ये असं ठेवायचं. कसं ठेवायचं? आता आपण असं समजायचं नाही, आता मला लोक विरोध करायला लागले, लोक नावं ठेवू लागले, याचा अर्थ मी आता कुठेतरी मोठ्या वाटचालीत आहे, मी आता मोठा होऊ लागलेलो आहे, हे डोक्यामध्ये ठेवायचं. त्यामुळं माळ घालत असताना, पवित्र तुळशीचं मंगळसूत्र घालत असताना लोक नावं ठेवतील, लोक म्हणतील आणखी दातातलं निघलं नाही, लोक आपण जर गण लावला तर लोक म्हणतात आता तर बाबा नाकाच्या शेंड्यापासून डोक्याच्या शेंडीपर्यंतच लावला. आणि लोक त्याच्याही पुढे म्हणतात महाराज करून करून भागला. लोक काही म्हणतील, पण तुम्ही काही लोक म्हणतील महाराज आम्हाला मंगळसूत्र घालायचंय, पण आम्ही खाऊ नाही ते खाल्ले, पिऊ नाही ते पिलेलो आहोत, मग आम्हाला आता त्याचं मंगळसूत्र घालता येईल का? दादांनो पाठीमागं काय केले ते तुम्हाला सगळं माप आहे. माऊली ज्ञानोबा एका ठिकाणी सांगतात मागील केले ते अवघे वाहू आणि बाप रुक्मादेवर विठ्ठलून आहो.
आधी जरी दुराचारी तरी तो सर्वोत्तमच अवधारी.
आधी जरी दुराचारी तरी तो सर्वोत्तम हा उधारी. मग अगोदर तर दुराचारी असला, वाल्या कुळी कोण होता? मागे केले पाहू नका, पाठीमागे जे सगळं तुम्हाला माप आहे. पण एकदा का मंगळसूत्र घातलं मग आता काय हलो नाही चालू नाही, मग त्या भगवान परमात्मा नामस्मरण करायचं, इकडे तिकडे हलायचं नाही. म्हणून असो मग जगद्गुरु चारी मुलांना सांगितलं भगवंताचं नामस्मरण करायचं आहे. बाकीचे चार तीन म्हटलं नाही करायचं, त्याच्यावर आमचं नडत नाही. पण जे लहान होतं ते प्रल्हाद नावाचं, ते म्हटलं बाबा नामस्मरण करावं लागेल, त्याच्याशिवाय जमणार नाही. नाम आमने तत्व नाही रे अन्यथा आणि वाया अनेक पंथ जासे जणी, त्याच्या नामाशिवाय जमू शकत नाही. म्हणजे लहान असणारं नामस्मरण करू लागलं. मग हिरण्यकश्यप म्हटलं ह्याला मारून टाका. कशामुळं? बाकीच्या तिघांना मारत नाही आणि लहान मुलाला मारण्याचा प्रयत्न आहे. कशामुळं? कशामुळं? हे बाकीचे तीन अनुकूल आहेत आणि लहान प्रतिकूल आहे. तसं जगद्गुरु तुकोबारायांना तो संसार अनुकूल असता तुकोबारायांनी सोडला नसता, पण तुकोबाराय म्हणतात तो संसार आम्हाला प्रतिकूल वाटल्यामुळे तुकोबाराय म्हणतात मी सोडला. आता तुकोबाराय म्हणतात तुम्ही आम्ही संसार सोडतो, फक्त शरीराने सोडतो, मनाने तनाने धनाने कामक्रोध विकाराने अजिबात नाही. काय काय माणसं सोनं नाणं पैसा अडका मुलं बाळ सगळं व्यवस्थित आल्यानंतर काय काय माणसं आळशी बनतात. सकाळी झोपेतून जरी उठला तर आपल्या धर्मपत्नीला म्हणतो, काय करलेस का, मला डबा भरून दे. आता मला सांगा ह्याने डबा भरून घेतलं का बिघडल?